विजयादशमी अर्थात दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावर शस्त्रपूजन करण्याची हिंदू परंपरा आहे. या परंपरेचे पालन करत पनवेलमधील क्रीडा संकुलात उत्साही वातावरणात दरवर्षीप्रमाणे क्रीडा साहित्याचे पूजन आयोजित करण्यात आले होते. यावेळी संकुलात क्रिकेट खेळणाऱ्या सिनियर सिटीझन क्रिकेट क्लबच्या वतीने क्रिकेट पिच, क्रिकेटचे साहित्य तसेच खो खो खेळण्याचे साहित्य याचे पूजन गुरुवारी करण्यात आले. आमदार प्रशांत ठाकूर यांच्या हस्ते हे विधिवत पूजन संपन्न झाले. खेळाचे साहित्य हे खेळाडूंचे शस्त्र मानून त्याचे पूजन करणे तसेच येणाऱ्या वर्षात खेळाडूंना सातत्यपूर्ण यश मिळो अशी प्रार्थना यावेळी करण्यात आली. यावेळी आमदार प्रशांत ठाकूर यांनी खेळाचे महत्त्व अधोरेखित केले आणि तरुण पिढीला क्रीडा क्षेत्रात पुढे येण्यासाठी प्रोत्साहन दिले. या कार्यक्रमाला सरचिटणीस नितीन पाटील, तालुका क्रीडा अधिकारी प्रकाश वाघ, मनीषा मानकर, कर्णधार सुहास देशमुख, उपकर्णधार त्रिशूल म्हात्रे, खजिनदार सुभाष पाटील, उद्योजक Sanjay Patkar, advocate Wadkar, doctor Powale, doctor Yayati Gandhi, doctor Santosh Jadhav, doctor Ashish, doctor Ravindra Raut, doctor Joshi, Praful Pendse, Kunal Sawant, Rajendra Patil, Vijay Patil, Ajay Patil, Pramod Patil, Rajesh Shetya, Appu Kumbhar, Sagar Athawane, Abhijit Patil यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.
मैदानाच्या माध्यमातून आपण बघतो एकीकडं सिनियर्स हे ग्राउंड सोडायला तयार नाही, तिकडं पलीकडे तरुण पिढी सुद्धा सोडायला तयार नाही. म्हणजे खमकेपणानं आपण आणि सुदृढपणानं हे ग्राउंडवरचं आपलं अस्तित्व सगळ्यांनी मिळून राखलंय व्यक्तिगतरित्या. आणि त्याच वेळेला समोर आपल्याला दिसतंय पुढची युवा पिढी ही सुद्धा आता वेगवेगळ्या खेळामध्ये आता राज्याचं प्रतिनिधित्व या ग्राउंडवरून करायला लागलेली आहे. त्यामुळे या सगळ्याचा आपल्याला सर्वांनाच अभिमान असला पाहिजे. वेगवेगळ्या पद्धतीनं आपल्या पनवेल परिसराची लोकसंख्या वाढते आणि त्यामुळे या परिसरामध्ये आता पारंपरिक जे आपण खेळ चालत होते त्या खेळांच्या बरोबर वेगवेगळ्या पद्धतीचे खेळ आता खेळले जायला लागलेत आणि त्याच्यामध्ये सुद्धा पनवेल प्रावीण्य मिळवत चाललेलं आहे. आणि त्यामुळे या सगळ्याचं आपण स्वागतच केलं पाहिजे. सिनियर्सच्या माध्यमातून म्हणजे सिनियर्स क्रिकेट क्लब असेल किंवा नंदनवन ग्रुप असेल, आपल्या या सगळ्या संस्थांच्या माध्यमातून आता डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी आपण करत राहता आणि दिवसभर आपल्या साधारणतः या ठिकाणी वर्षभर जे वेगवेगळे उपक्रम करता या उपक्रमांच्या माध्यमातून पनवेलकरांची सुद्धा एका अर्थानं सामाजिक सेवा ही घडत राहते. एवढी वर्ष सोबत राहून सुद्धा तुम्ही सांगितलं वाद नाही, कारण दिवसभर आपण काय केलं तर संध्याकाळी ते वाद आपण सोडवतो चहाच्या अड्ड्यावर.
तर चहाच्या अड्ड्यावरती. तर त्यामुळे या अशा पार्श्वभूमीवरती आपण ज्या खेळीमेळीच्या वातावरणामध्ये इतकी वर्ष आपण हे कार्यक्रम करत आलेला आहात, त्यातून स्वतःचा फिटनेस आणि मानसिक स्वास्थ्य हे सुद्धा चांगलं राहतंय. त्यामुळे हे वर्षानुवर्ष चालू राहावे. ही एज लिमिट हे वाढत नाही आहे, तर त्यामुळे आपल्या सगळ्यांचं एज हे असंच वाढत हे सगळ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी आणि आपल्या सगळ्या परिवाराला अशाच पद्धतीनं कसं प्रफुल्लित राहावं याचंही मार्गदर्शन करण्यासाठी याचा निश्चितपणानं उपयोग होईल. आपल्या या सर्व उपक्रमांना शुभेच्छा देतो आणि तुमच्याकडून अशाच पद्धतीनं तरुणांना मार्गदर्शन होईल अशा पद्धतीचं कार्य आणि अशा पद्धतीचा फिटनेस आपल्या सगळ्यांचा कायम राहावा अशा सगळ्यांना शुभेच्छा.